श्रेष्ठ ग्रंथ ज्ञानेश्वरी अध्याय पहिला ओवी क्रमांक 201 ते 210. आणि या ठिकाणी आपण बघतो श्री संत ज्ञानेश्वर महाराज या ठिकाणी असणारं युद्धाचा प्रसंग आपल्याला सांगत आहेत. आणि या ठिकाणी अर्जुनाला या ठिकाणी भुरळ पडली आहे, अर्जुनाला मोहानं या ठिकाणी ग्रासलेलं आहे, हे आपल्याला ज्ञानेश्वर महाराज सांगत होते. बघूया आता पुढल्या ओळीमध्ये होतंय काय. जैसा भ्रमर भेदी कोडे भलतसे काष्ट कोरडे, परी कळिके माझी सापडे कोवळीये. आणि ज्याप्रमाणे वाटेल त्या प्रकारचे कोरडे लाकूड भुंगा पोखरून टाकतो, परंतु कोवळ्या कळीमध्ये मात्र तो जसा अडकून राहतो त्याप्रमाणे अर्जुन या ठिकाणी अडकलेला आहे. कशामध्ये? मोहामध्ये. तेथ उत्तीर्ण होईल प्राणे परी ते कमळदळ चिरून येणे, तैसे कठीण कोवळेपणे स्नेह देखा. तेथे तो प्राणासही मुकेल, पण त्या कमळाच्या पाकळ्या फाडण्याचा विचार त्याच्या मनासही शिवत नाही. त्याप्रमाणे पहा, हा स्नेह हा मोह करुणा जात्या कोवळा खरा पण महाकठीण आहे. हे आदिपुरुषाची माया ब्रह्मे याही नयेची आया, म्हणून बोलिया ऐके राया संजय म्हणे. आणि या ठिकाणी संजय म्हणत आहे, राजा ऐक, हा स्नेह म्हणजे परमात्म्याची माया आहे आणि जो या मायेला या ठिकाणी आपलासा करतो, त्या ठिकाणी मायेला आपलासा या ठिकाणी अर्जुनाकडून त्या ठिकाणी झालेला आहे. आणि ही माया असणारी ब्रह्मदेवालाही आकळत नाही, म्हणून त्याने अर्जुनाला या ठिकाणी भुरळ पाडलेली आहे. अवधारी मग तो अर्जुन देखोनी सकळ स्वजनू, विसरला अभिमानू संग्रामीचा. आणि या ठिकाणी असणारा अर्जुन, राजा ऐक, मग तो अर्जुन युद्धाला आलेले सर्व आपलेच लोक आहेत असे पाहून लढाईचा अभिमान, लढाईची ईर्ष्या तो विसरून गेलेला आहे. कैसी नेनो सदयता उपनली तेथे चित्ता, मग म्हणे कृष्ण आता नसीजे येत. तेथे त्याच्या चित्तात सदयता कुठून उत्पन्न झाली कोण जाणे. मग तो म्हणाला, कृष्णा आपण आता येथे राहू नये हे बरे. माझे अतिशय मन व्याकुळ होतसे वाचा बरळ, जे वधावे सकळ येणे नावे. या सर्वांना मारावयाचे आहे हे मनात येताच त्याने माझे मन अतिशय व्याकुळ होत आहे आणि तोंड हवे ते बरळू लागत आहे. या कौरवा जरी वधावे तरी युधिष्ठिराधिक कान वधावे, हे एर एर आघवे गोत्रज आमुचे. या कौरवांना मारणे जर योग्य आहे तर धर्मराजाधिकांना मारण्याला काय हरकत आहे, कारण की हे सर्व आम्ही एकमेकाचे नातलगच आहोत ना. म्हणून जळो हे झुंज प्रत्यया नये मज, येणे काय काज महापापे. याकरता आग लागो या युद्धाला, मला हे पसंत नाही, या महापापाची आपणास गरज काय आहे, या ठिकाणी असं अर्जुन म्हणत आहे आणि ते आपल्याला ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. देवा बहुता परी पाहता एथ ओकटे होईल झुंजता, वर काही चुकविता लाभू आधी. देवा अनेक दृष्टीने विचार केला असता असे वाटते यावेळी युद्ध केले तर त्याचा परिणाम वाईट होईल, पण ते जर टाळले तर काही लाभ, काही कल्याण होईल. तया विजरोत्ती काही मज सर्वता काज नाही, येथ राज्य तरी काही हे पाहुनिया. या विजयाच्या इच्छेसी मला काहीच कर्तव्य नाही. अशा रीतीने जर राज्य मिळाले तर आपल्याला करायचं तरी काय आहे? आणि या ठिकाणी असणाऱ्या 210 ओव्या आपल्या संपलेल्या आहेत. आपण बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये ओवी क्रमांक 211 ते 220.